एका वाहनातून गांजाची इतरत्र विक्रीसाठी वाहतूक करण्याच्या प्रयत्नात असलेल्या जमशेदपूर झारखंड येथील एका आरोपीला 39 किलो गांजासह पकडण्याची कारवाई शिऊर पोलिसांनी मंगळवार रोजी सकाळी केली आहे. विकास दास अमरदास, वय 27 वर्षे, राहणार झारखंड असे गांजासह ताब्यात घेतलेल्या संशयिताचे नाव आहे. पेट्रोलिंगवर असलेल्या शिऊर पोलिसांना माहिती मिळाली की शिऊर बंगला येथे इनोव्हा गाडी चालकासह संशयितरित्या उभी असून त्यात गांजा आहे. त्यानुसार शिऊर पोलिसांनी इनोव्हा गाडी क्रमांक 05 AL 7668 या गाडीची तपासणी केली असता 3,95,900 रुपये किमतीचा 39 किलो 590 ग्रॅम गांजा आढळून आला. चौकशी केली असता संशयिताने उडवाउडवीची उत्तर दिली. पोलिसांनी गांजासह 10 लाख रुपयांची इनोव्हा गाडी, मोबाईल असा 14,05,900 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. प्रकरणाचा अधिक तपास शिऊर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखांब यांच्या मार्गदर्शनाखाली शिऊर पोलीस करीत आहेत.